तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
काय करते ग?
भाजी काढती या.
हम्म.
पिशवी आणली तर बरं होईल. अरे हा
पिशवी आणू का? बरं बरं चालतंय. मिरची कसल्या चांगल्या आल्या ते ग, लाल बी झाली एक मिरची.
पिकवायची यसराला मिरची नाही पिकवायची, आता तोडायची नाही हिरवी जास्त.
मग आपण काय विकत आणायची काय?
खायला लागेल तेवढं नेतोयच की आपण, पण अशी तोडायची नाही रे जास्त.
हम्म, हम्म. दरवेळेस लावतो आपण मिरची.
टमाटी ही पालक कोथिंबीर फ्लावर आजीला द्यावा म्हणलं गावात.
हम्म. हम्म.
बस होते दोघं तर आहे ते कोणती भाजी.
चालतंय. हे का कशाचं आहे का नेमकं?
काय रे घेवडा घेवडा
ही घेवडा. आणि ती त्या दिवशी ती अं, काहीतरी आपटा ही काहीतरी म्हणलेली की तू असं मोठी बघ.
पावटा पावटा
पावटा. ह्याची भाजी केलीच नाही आणि तू?
आलंच नाही, आता आलंय बघ की.
हम्म.
भाजी होईल एवढं नाही ना, कशात तर मिसळून करावं लागेल.
कसलं भारी. तुळस पण आले दिलंय. हम्म.
जावा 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 लवकर ये जाऊन पटकन गावात ना. झाला बेतच झाला
कशाचा
भाजीपाल्याचा. लवकर ये माघारी हो. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं युट्यूब चॅनल. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि वारा एवढं सुटलंय की नाव काढ नका. वारं सुटलंय म्हणजे याचा अर्थ आभाळ येऊन पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि आज आपण तुरी करणार आहे. तुरी लवकर लवकर करून पटकन घरी आणायचे एकरातल्या तरी, आणि बाकीचं हे पावसा पाण्याचं वातावरण निवळलं की मग पुढचं कामाला लागू. तर ही अलीकडला एकर आपला घ्यायचं करून. तर त्याच्यासाठी पहिल्यांदा आपल्याला मध्ये खळ करावं लागणार आहे. खळ म्हणजे आपल्याला ही जी तुरी कापून ठेवली ते ही सगळी एका जागेला गोळा करायचं, जिथं आपल्याला मशीन लागली गेली पाहिजे आणि तिथं आपल्याला तुरी करायची अशी एक जागा निवडायची. मग तिथं रोटावेटरने ह्या तुरी आहे त्या भुगा करायच्या आणि तिथं जरा सपाट करून टाकायची तिथली मधली जागा. तर आता ट्रॅक्टर चालू करून तेवढं काम करून घ्यावं लागणार आहे. आपण इथं जागा करायची ठरवले तर इथलं उचलून मी त्या तिकडं असं ठेवलंय. अजून दोन वळीतलं उचलायचं म्हणजे मग आपल्याला इथं रोटावेटरने हे फिरवून हे तुराटे हे भोगा करायचे सगळ्या, तिथे कागद हातरायचा आणि इथं मशीन आणायची परत आपल्याला. तर इथलं उचलून बाजूला ठेवायचं. आता एक वळ दोन वळी उचलल्या, अजून एक वळ उचलली, हां बास तिथं ठेवू. एवढं उचलून घेऊ आता सगळं.
ट्रॅक्टर चालू केलाय आता, रोटरच आपल्याला न्यायचं इकडं, म्हणजे मशीन आणाय वाट होती या.
ही अशी वाट होती भुगा आणि आपल्याला यायला जायला बरं पडतं या. तिथं आपलं आता खळं करून घेतलंय, अं, जागा करून घेतली. आणि ही तुरीच्या काटक्या आहेत, हे आपल्याला काढावं लागणार आहे. त्या मोठ्या मोठ्या अशा काटक्या आहेत त्या काढावं, काटक्या याचावं लागतील आपल्याला. त्यांचं काय लक्ष नाही. ही इचून परत आपल्याला ना कागद हे करावं लागणार आहे. काय काय अशी बुडं राहिले ती खाली, ह्या बघा, ही पण काढावं लागतील, नाहीतर आपण कागद टाकलं.
काढावं लागेल का अजून एकदा?
अजून एकदा करताय? बर बर, अजून एकदा करतो म्हणतात. रोटर सोडला आता, मशीन जोडली ट्रॅक्टरला. मशीन चालू करायची आणि वाहत वाहतच करून घ्यायचं, म्हणजे डबल कुटाणा.
कागद हातरून घेऊ आता, कागद हातरून घेऊ.
हा चला की आता इथनं चढवायला आपदा होती बरं का. म्हणलं होतं तिकडून एक वळ अजून उचलून जाईल तिकडून, पण आता इथं वळवावळवी करून पुन्हा सरळ करून न्यावी लागणार आहे.
कागद
आले.
गोळा करून इकडं आणू, म्हणजे परत धुरळ्यात आपल्याला काम करायला.
हा आधी इकडलं गोळा करायचं, त्याच्या आधी कागद हातरायचा आहे आपल्याला. यायचं आहे काय?
थोडं थोडं येतो की लय नाही, पण थोडं थोडं उगा
तिकडे तिकडे कशावर बी टाकायला लागला हो तुम्ही.
कागद फाटत फिटायचं काय लय नाही काय.
हा तसं करायचं. कागद आणलाय, कागद हातरून घेऊ, मग मशीन लावू आणि मग बाकीचे कागद हातरू. राहू द्या, एवढं तेवढं काय होत नाही, जुनीच कागद आहे. अहो
होय होय, हातरू कागद. मशीन लावली, आता हिला सेट करायची एकदा, कागद हातरून घ्यायची आणि आपलं चालू करायचं. आता ते लावले फळ्या आणायला, कारण त्या तिथं फळ्या टाकल्या आणि त्याच्यावरती ठेवलं की मशीनीला सपोर्ट मिळतो. नारळापाशी आहे त्या बघ, नारळापाशी, नारळाच्या बुडातच आहे त्या फळ्या.
तर मंडळी अशा पद्धतीनं आपण आता सगळं गोळा करायला लागलोय. त्या तिकडं हे असं गोळा केलं का नाही आणि मग मशीन चालू करायची. थोडं गोळा करायचं आहे आधी. तू बस निवांत हो, पाणी आणतो आपल्याला प्यायला. आबाळ आलंय चांगलंच. येरवाळे आपलं मशीनीचं काम झालं की मग झालं. मी करतो गोळा हळूहळू आणि नेतोय, पक्षी टाकतोय. असं गोळा करायचं ढगलं ढगलं ढगलं. मशीन थोडा वेळ बंद केली आता. जेवण करून घ्यायचंय, जेवणाचा टायमिंग झाला. ते कोळसा आले ते कोतवाल इकडं आपल्याला. काय करताय? त्यांची त्यांची कामं करते तिथे. अशी तूर झाली मस्तपैकी आपल्याला,
मला एक काय शेंग आलती ती त्यातलं बी आले.
मोठी मोठी आहे तूर. चला चला जेवण करून घेऊ आता. चला उठा, पाणी प्यायचं आता, पाणी पाजायचं ह्यांना. चिंगू उठा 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 उठा, सगळेजण उठा आता. सोम्या थांब, तुला इथं आणतो पाणी. हा सगळेजण पाणी प्यायला लागली शांत. प्या पाणी व्यवस्थित. सोम्या परत म्हण नको पाणी कमी पडलं, आताच पिऊन घे सगळं. त्या म्हाताऱ्या गाईला पाणी पिऊन द्यायला ओढायला लागला. तर भाजीचा गंध सगळ्या घरामध्ये दरवळलेला आहे. आणि आज आहे काय नाव द्यायचं या भाजीला? बटाट्याची का फ्लावरची भाजी का मिक्स व्हेज?
मिक्स आहे, मिक्स आहे. गाजर बटाटा सगळंच आहे.
Mix veg.
वाटाणा नाही फक्त आपल्याकडे ह्याच्यात.
बरं, भाकरी राहिल्या त्या करायच्या?
हा करायला लागले लगेच. तवा टाकला की.
घ्या भाकरी, भुका लागल्या आता, जेवण करून घेऊ. तर मंडळी जेवण हे झालं, जरा विश्रांती घेतली आणि आता परतला आलोय कामाला आम्ही. का हा भारी आहे तूर,
भारी आहे, याच्यात एक पण अडकणी नाही. गेल्या वर्षी अडकाण्या काढून काढून कटाळा आलता.
अडकाने नाही ते त्याच्यात,
तू अजिबातच अडकण्या नाही त्या डाळ
फक्त एक एवढंच की जरा एखादा दाणा हिरवा आहे.
मग तर ते राहतच कापताना लयच भारी अडकाण्या नाही त्या अजिबात ह्याच्यात.
मोठीच्या मोठी तूर आहे, चांगली आहे तूर. काय करायचं आता? करायचं गोळा?
गोळ करू की त्याला
चला आधी गोळा करू थोडं. बापू चल मदत करू थोडा गोळा करायला. ती आली का?
काय माहिती काय कर.
चले मला दे बरोबर, मी आणून टाकतो. हा हम्म
आता खाल्लंय जेवण लय केलंय, वाटाय नको वाटायला लागलं.
हम्म आणले कुठलं बी काय आता, काय कसं बी आता काय अडचण नाही, कुठनं बी आणू आता.
कोणत्या निकालला काढायचं
ए सुचिता चल.
काय माहिती येते का नाही. पेपर आहे उद्या, पेपर आहे इथं.
हा पेपर आहे तर? ए तुझं काय पेपर आहे काय? कुठला पेपर आहे उद्या? हे लय सोपं आहे मग, त्याचं काय मॅथ म्हणजे तुझ्या हाताचा मळ आहे. खरा खोटा आहे गणित म्हणजे?
सोपं आहे.
हे चला.
तिला त्याला सोपं आहे पण तिला
हे खरं एवढं गणितात लय हुशार आहे हा,
बाप हुशार आहे.
आहे का नाही?
गणित ते तात्यांवर गेलंय, आजावर.
होय ना?
हम्म आमच्यात आमचा नाना पण हुशार होता, आपल्या तात्या हुशार आहेत. गणित मध्ये कसली फास्ट आहेत.
मी गणितात लय ढ होतो बरं का, मी सगळ्यातच ढ आहे, त्याच्यामुळे मी असं आहे. काय करायचं,
गणित खरं तुमचं कच्चं आहे जरा.
लय कच्चा आहे अगं, नुसतं कच्चं नाही, लय कच्चं आहे. मला बारकी लेकर बारकी लेकर सुद्धा हरवतेली मला वजा बाकी बेरज मध्ये.
माझं पण आहे.
होय बाबू, मग
नाही तसं नाही, धीम्या गती नाही पण बरोबर ह्याच्यावर असता तुम्ही, पण फास्ट नाही जमत.
धीमी गती से चलने वाली एक्सप्रेस,
हा
शांत चालतं डोकं.
अरे चला बघा तो बरं माझ्या
ए यार चला की, चला चला. ती आली का? ती पत्राचा मॉडेल र ट्रॅक्टरवर तसं उभा राहिलाय. उतर खाली. मशीन बंद केली. मी जरा म्हणलं त्याला नको वर मशनीवर, म्हणून माझे मी चढलो आणि त्यांना म्हणलं तुम्ही तिघं बी व्हावा, मशीनीचं सगळं मी एकटा बघतो, फक्त आणू आणू द्या मला. तर कशाचं काय आणि काय त्यांना ते बी जमाना. आमची सुचिता तर अशीच हळू इकडून तिकडं टेहाळणी करते तुरीच्या शेंड्यांची. इथे थोडेसे दाणे राहिलेले आहेत, <laughs> तिथं थोडंसं हे राहिलेलं आहे, एवढं चालू आहे तिथे.
कशाची पोरण काय
अगं त्याला मशीनवर नको वाटतं मला. मी असलो की पटपट पटपट उरकतं जरा.
उरकत बरोबर आहे, पण ती हित नवीन येताना एकदा इकडे पाडतं की एकदा दारू पेलेल्या माणसागत करत या <laughs> नेते आता दोन मिनिटं बसू गडे.
म्हणलं आता बंदच करावी गडीभर. पाणी आणायला लावलंय त्याला मी, त्या पाणी. चला तिकडंच चला की सरळ तिकडंच चला.
नाही आता इथंच बसलो आम्ही.
हा चला तिकडंच चला.
बरं जाऊ, गटूड घेऊन तर जाऊ.
हां हां गट्टुड घे, टाका घे.
चला
ए आणखी सुचिता नुसतंच टेहाळणी करू नको गडे.
बाय टाकायच्यावर
टेहाळणी करायची आपली कामं नाहीत.
चला.
तर झाली आपली तूर, तरी अजून थोडी राहिली या. पांढरी शुभ्र तूर आहे नुसती.
लागायसारखी तूर आहे यंदा.
हा दाणं फिणं टपारच्या टपार आहे नुसतं चांगलं आहे.
चमकते अंधार सुद्धा चमकते बघा की,
हा मग आता त्याला काय,
लयच भारी.
उशीर झाला आम्हाला, अजून थोडं राहिले.
होय, अशा तुरी मी ह्याच्या आधी कधीच बघितल्या नाही.
हा <coughs> एकदा झालती की आपल्याला साडेनऊ क्विंटल झालती त्या टायमाला.
नाही नाही अशी नव्हती, अडकाने होत्या की झालती, पण तरी सुद्धा अडकाने होत्या. हे अजिबातच अडकाने नाही,
नाही ना कीड नाही ना,
कसलीच कीड नाही,
नैसर्गिकपणे <laughs> केलेली तूर आहे आपली. नाही कीड होती तुरीवर पण पाच टक्के कीड होती. ते किडलं किडलेलं जाणार काय त्याचा काय नाही विषय, उडून गेलं.
लय नव्हती, उडून गेलं ते.
बरं चला ठेवा झाकून. हम्म
आता एवढा कागद पुरा नाही केला,
कागदावर बसा ना, उद्याच्याला भरू.
उद्या पिशव्या आणा.
पिशव्या आणतो येताना उद्या आणि भरून टाकू मग. चला आता चला बस.
चला की.
कागद आहे का वर झाकायला याला? नाही पावसाचं चिन्ह काय नाही वर. चांदणी आहे त्या काय चांदणी एकच आहे तेवढी. इकडे एक दिसते या.
एक दोन
आबाळ आहे आबाळ,
आभाळ आहे पण नाही पाऊस पडायसारखं वातावरण.
नाही, खरंच दोनच दिसते ते, दोनच दिसते ते.
हा हा
ते मोठे आहे त्या बारक्या आबाळाच्या आत गेलेल्या. चला झाकून काढू.
झाकून ठेवा.